Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
रघुवंशी यांचं विधान परिषद सदस्य रद्द झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
राजकीय पदाचा फायदा घेऊन आदिवासींच्या जमिनी हडप, आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची चौकशी करा, नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांना पुरावेसहित निवेदन. विविध आदिवासी संघटनांनी एकत्र येऊन नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांना निवेदन सादर करण्यात आले. चंद्रकांत रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्यता पद रद्द करण्याची मागणी विविध आदिवासी सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या विधान परिषद सदस्यपदाला तीव्र विरोध दर्शविला आहे. आदिवासी बांधवांच्या जमिनी बेकायदेशीर फेरफार करून चंद्रकांत रघुवंशी यांनी हडप केल्याचा गंभीर आरोप या निवेदनात करण्यात आलाय. तसेच सत्तेचा व पदाचा गैरवापर करून आदिवासींच्या जमिनी अधिकृत नावावर करून घेतील असा आरोप देखील संघटनांनी यावेळी केला. चंद्रकांत रघुवंशींना विधान परिषद सदस्यपदावरून तात्काळ हटविण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा 15 दिवसात कारवाई न झाल्यास मुंबई येथे आझाद मैदानावर आंदोलन छेडण्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आला. यावेळी स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, बीएसएसचे जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, गोपाल भंडारी, लालसिंग पाडवी, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र वळवी, जितेंद्र बागुल, राकेश वळवी, अजय वळवी, अंकित वळवी, अजय ठाकरे इत्यादी सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय चंद्रकांत रघुवंशी, महाराष्ट्र विधान परिषद पोटनिवडणूक 2025 करिता यांनी जे शपथपत्र निवडणूक आयोग आणि शासनाकडे जमा केलं आहे, त्या शपथपत्रामध्ये ज्या त्यांनी प्रॉपर्टीचा जो मुद्दा त्यांनी नमूद केलेला आहे, त्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी जवळजवळ 90% जमिनी ह्या आदिवासींच्या जमिनी असून आदिवासींच्या जमिनी ह्या बिगर आदिवासीच्या नावे होत नाही असं संविधानिक नियम असताना देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी जमिनी फेरफार करून काही सातबारांवर त्यांनी व्हाईटनर लावून अशा पद्धतीचे खाडाखोड केलेले आहेत की त्या जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराच्या नावाने केलेले आहेत. त्यामुळे आम्ही 25 मार्च रोजी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन माननीय कलेक्टर मॅडम यांना आम्ही निवेदन दिलं होतं. त्यानंतर आम्ही त्यांना हे पण सांगितलं होतं की त्या ज्या त्यांच्या शपथपत्रामध्ये ज्या जमिनी नमूद केलेल्या आहेत त्यांचे आम्ही संपूर्ण दस्तऐवज, संपूर्ण सातबारे पुरावासह आम्ही तुमच्याकडे जमा करणार आहोत. त्यामुळे आज आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मॅडमांना सर्व पुरावे, त्यांचे शपथपत्र आणि संघटनाच्या प्रत्येक लेटर पॅडवर आम्ही निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलं आहे की जर माननीय चंद्रकांत रघुवंशी यांनी चुकीच्या पद्धतीने शपथपत्र सादर केलं आहे आणि त्यांच्यावर 15 दिवसाच्या आत योग्य ती कारवाई होऊन त्यांच्यावर कारवाई नाही झाली आणि त्यांना देण्यात आलेलं जे विधान परिषद सदस्यत्व आहे ते रद्द नाही केलं तर 15 दिवसानंतर आम्ही मुंबई येथे आझाद मैदान येथे आम्ही सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करणार आहोत. या पद्धतीचे निवेदन आज आम्ही कलेक्टर मॅडम यांना देण्यात आलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय बिरसा.
विधान परिषद सदस्यत्व रद्द करा अशी आमची आदिवासी संघटनांची मूळ मागणी आहे. चंदूभैया यांनी नंदुरबार सारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या काही कागदपत्रावरती फेरफार करून व्हाईटनर लावून जमिनी हडप केलेल्या आहेत. नुसते आदिवासींच्या जमिनी नाही तर शासकीय जमिनीसुद्धा त्यांनी बेकायदेशीररित्या हडप केलेल्या आहेत. त्यांनी ज्या काही अशा बेकायदेशीररित्या जमिनी हडप केलेल्या आहेत त्या मूळ मालकाला परत करण्यात याव्या आणि या बेकायदेशीररित्या हडप केलेल्या जमिनींची सखोल चौकशी करण्यात यावी आणि चंदूभैयांवरती गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांचं जे विधान परिषद सदस्यत्व रद्द हे करावं अशी आमची संघटनांची मागणी आहे. शासनाने त्यांचं विधान परिषद सदस्यत्व रद्द करावं, अन्यथा आम्ही येत्या 8 दिवसामध्ये या चंदूभैयाच्या विरोधामध्ये आदिवासी संघटनांतर्फेच नव्हे तर आदिवासी समुदायातर्फे आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. आदिवासी समाजाचा आम्हाला चंदूभैयाचा विरोध आहे हे आम्ही इथं स्पष्ट दाखवतोय. ही जागा जर आमच्या आदिवासी एखाद्या व्यक्तीला मिळाली असती तर आम्ही बिलकुल विरोध केला नसता, परंतु ही जागा चुकीच्या माणसाला, जो भूमाफिया आहे, आदिवासी लोकांना लुटतोय अशा माणसाला हे संविधानिक पद देण्यात आलेलं आहे, याचा आम्ही तीव्र विरोध करतो आणि निषेध करतो. हे त्यांचं विधान परिषद सदस्यत्व हे रद्द झाल्याशिवाय आम्ही आदिवासी संघटना शांत बसणार नाही. जय बिरसा, जय आदिवासी.
जय आदिवासी, जय संविधान.